नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत स्त्री बीज वाढवण्यासाठी काही घरगुती उपाय. तर नैसर्गिक पद्धतीने मातृत्वाचं स्वप्न पूर्ण करा. तर पहिली टीप आहे खजूर आणि तुपाचा सकाळचा बूस्टर. तर त्यासाठी सकाळी उठल्यावरती 2-3 मऊ खजूर बारीक चिरून त्यात 1 चमचा साजूक तूप मिसळा आणि ते खा. खजुरातील नैसर्गिक साखर आणि लोह रक्त वाढवतात, तर तूप शरीरात उष्णता निर्माण करून प्रजनन क्षमता सुधारतो. तर हा उपाय हिवाळ्यात आणि थंड हवामानात जास्त परिणामकारक असतो. दुसरी टीप आहे उकडलेल्या तीळ आणि गुळाचा लाडू. तर काळे तीळ आणि गूळ एकत्र करून लाडू बनवा. रोज सकाळी किंवा दुपारी एक लाडू खाल्ल्यास शरीराला उष्णता, लोह, कॅल्शियम आणि प्रोटीन मिळतात. तिळातील झिंक हार्मोन्सचे संतुलन राखते, जे स्त्रीबीजच्या गुणवत्तेसाठी महत्त्वाचे आहे. तिसरा उपाय आहे डाळिंबाचा नियमित वापर. डाळिंबर हे रक्तशुद्धी करणारं आणि हार्मोन्स संतुलित ठेवणारे फळ आहे. रोज एक डाळिंब किंवा डाळिंबरचा ताजा रस घेतल्यास गर्भाशयातील रक्तभिसरण सुधारते. यामुळे स्त्रीबीज परिपक्व होण्याची प्रक्रिया अधिक चांगली होते. चौथी टीप आहे मेथीच्या पाण्याचा चमत्कार. तर त्यासाठी 2 चमचे मेथीदाणे रात्री पाण्यात भिजवून सकाळी ते पाणी उकळून प्या. मेथी शरीरातील गरजेचे हार्मोन्स तयार करतात आणि गर्भाशयाला बळकट करते. मात्र हा उपाय रोज नव्हे तर आठवड्यातून 3 वेळाच करा. तर आपला पुढचा उपाय आहे पाचवा, अंजीर आणि दुधाचं संयोजन. म्हणजे 4-5 सुक्या अंजीर गरम दुधात 10 मिनटं भिजवून ठेवा आणि मग ते खा किंवा दुधासोबत प्या. अंजिरातील लोह आणि फायबर गर्भाशयाचं आरोग्य सुधारतात. दुधातील कॅल्शियम हाडं मजबूत करून शरीराला गर्भधारणेसाठी तयार करतात. तर आपला सहावा उपाय आहे मूग डाळीचा पौष्टिक पाणी. रात्री 2 चमचे पिवळी मूग डाळ पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी ते पाणी गाळून त्यात 1 चमचा मध मिसळून प्या. मूग डाळ पचायला हलकी असून शरीराला प्रोटीन व व्हिटॅमिन बी मिळवतं. तर हा उपाय गर्भाशयाला नैसर्गिक पोषण देतो आणि स्त्रीबीज परिपक्वतेसाठी मदत देखील करतो. तर आपला सातवा उपाय आहे झोपेचं महत्त्व. तर पुरेशी झोप आणि शांत झोप हार्मोन्सच्या संतुलनासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. रोज किमान 7 ते 8 तासांची झोप घ्या आणि रात्री उशिरापर्यंत मोबाईल, TV टाळा. मेलाटोनिन हार्मोन योग्य प्रमाणात तयार झाल्यास ओव्ह्युलेशनची प्रक्रिया देखील सुरळीत होते. आठवा उपाय आहे तणावमुक्त दिवस. जास्त तणाव घेतल्यास कॉर्टिसोल हार्मोन वाढतो, ज्यामुळे स्त्रीबीजची गुणवत्ता कमी होते. म्हणून दररोज 15 मिनटं ध्यान, प्राणायाम किंवा हलकी चालणं यामुळे मन शांत होतं, रक्ताभिसरण सुधारतं आणि प्रजनन क्षमता जी आहे ती देखील वाढते. नववा उपाय आहे मसूर डाळ आणि गाजरचं सूप. तर लाल मसूर डाळ आणि गाजर उकळून त्याचं सूप तयार करा. आठवड्यातून 3-4 वेळा हे सूप घेतल्यास लोह, बीटा कॅरोटीन आणि प्रोटीन मिळतात. यामुळे गर्भाशय मजबूत होतो आणि बीज पेशींची गुणवत्ता देखील वाढते. दहावी टीप आहे सूर्यप्रकाशाचा लाभ. सकाळच्या 8 ते 10 वाजेपर्यंतच्या सूर्यप्रकाशात 15 ते 20 मिनटं बसा. व्हिटॅमिन डी प्रजनन क्षमतेची हार्मोन्सची कार्यक्षमता वाढवतो. तर हा उपाय हाडांसाठी आणि स्त्रीबीजच्या परिपक्वतेसाठी तितकाच उपयुक्त आहे. 11वा उपाय आहे अशोकाच्या सालीचा काढा. तर अशोक वृक्षाची साल महिलांच्या प्रजनन आरोग्यासाठी खूप उपयुक्त मानली जाते. 1 चमचा अशोक साल पावडर 2 कप पाण्यात उकळून अर्धा कप होईपर्यंत घट्ट काढा तयार करा. सकाळी रिकाम्या पोटी आठवड्यातून 2-3 वेळा प्या. यामुळे गर्भाशयाला बळकटपणा येतो आणि मासिक चक्र नियमित होण्यास मदत होते. 12वी टीप आहे कोरफड व मधाचं मिश्रण. तर ताजे कोरफडीचा गर 2 चमचे घ्या, त्यात 1 चमचा मध मिसळा आणि सकाळी रिकाम्या पोटी ते खा. कोरफड गर्भाशय स्वच्छ करतं तर मध हार्मोन्सचं संतुलन राखतं. हा उपाय 15 दिवसापेक्षा जास्त सतत करू नये. मध्ये एक आठवडा विश्रांती घ्या. 13वा उपाय आहे बदाम, अक्रोड आणि अंजीरचं मिल्कशेक. तर 5 बदाम, 3 अक्रोड आणि 3 सुखं अंजीर रात्री भिजवून ठेवा. सकाळी दूध घालून मिक्सरमध्ये फिरून मिल्कशेक बनवा. हा पेय ओमेगा 3, लोह, कॅल्शियम, अँटीऑक्सिडंट्सने भरलेला असतो, जे स्त्रीबीजची गुणवत्ता सुधारतो.
तर आपला 14वा उपाय आहे हळदीचे दूध हार्मोन बॅलन्स करण्यास मदत करते. तर झोपण्यापूर्वी गरम दुधात अर्धा चमचा हळद घालून प्या. हळदीतील अँटी इन्फ्लॅमेटरी गुण गर्भाशयातील सूज कमी करतात आणि रक्ताभिसरण सुधारतात. तर हे हार्मोनचं संतुलन राखण्यास मदत करतं, जे प्रजननासाठी महत्त्वाचं आहे. 15वा उपाय आहे साजूक तूप व गोखरू पावडर. तर 1 चमचा साजूक तूप आणि अर्धा चमचा गोखरू पावडर एकत्र करून रोज सकाळी घ्या. गोखरू ही आयुर्वेदातील औषधी वनस्पती आहे, जी प्रजनन क्षमतेसाठी विशेष प्रसिद्ध आहे. हा उपाय गर्भाशय बळकट करतो आणि नैसर्गिकरित्या स्त्रीबीजची वाढ करतो. 16वी टीप आहे हंगामी फळांचा सॅलड. तर ऋतूनुसार मिळणारी ताजे फळं जसं की पपई, चिकू, सफरचंद, मोसंबी, संत्री छोटे तुकडे करून त्यात थोडं मध व चिमूटभर दालचिनी पावडर मिसळा. हंगामी फळ नैसर्गिक विटॅमिन्स, मिनरल व अँटीऑक्सिडंट्स देतात, जे गर्भाशयाचं आरोग्य सुधारतात आणि बी पेशींची गुणवत्ता वाढवतात. 17वा उपाय आहे धान्य बदलण्याची पद्धत. तर दर आठवड्याला गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी याचा आळीपाळीने वापर करा. विविध धान्यातील पोषक तत्व शरीरातील हार्मोन संतुलित करण्यास मदत करतात. बाजरी आणि नाचणीतील लोह व कॅल्शियम स्त्रीबीज परिपक्व होण्यासाठी आवश्यक असतात. तर आपला 18वा उपाय आहे कोमट पाण्यात मध, लिंबू. तर सकाळी कोमट पाण्यात 1 चमचा मध आणि अर्धा लिंबू पिळून प्या. हे शरीर डिटॉक्स करतं, रक्त शुद्ध करतं आणि गर्भाशयाला स्वच्छ ठेवतं. तर स्वच्छ गर्भाशयात बीज पेशी अधिक चांगल्या प्रकारे विकसित होतात. 19वा उपाय आहे पचन सुधारण्यासाठी हिंग जिरे पाणी. तर जेवल्यानंतर अर्धा चमचा भाजलेलं जिरं आणि चिमूटभर हिंग पाण्यात उकळून प्या. पचन चांगलं राहिलं तर शरीर पोषक तत्व नीट शोषून घेतं, ज्याला थेट फायदा स्त्रीबीज वाढीस होतो. 20वा उपाय आहे ऋतूंप्रमाणे विश्रांती व हलका व्यायाम. तर हिवाळ्यात हलकी सूर्यनमस्कार, उन्हाळ्यात सकाळची चाल आणि पावसाळ्यात घरात योगासन करा. तर ऋतुमानानुसार व्यायाम शरीराचं संतुलन राखतो, तर तणाव कमी करतो आणि प्रजनन क्षमता वाढवतो.
आणि अशा प्रकारे आपण पाहिले उपयुक्त आणि छोट्या अशा महत्त्वाच्या उपाय, जेणेकरून नैसर्गिकरित्या गर्भधारणा करू शकतात. तर माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. आणि हां, जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण नवीन उपाय तुम्हाला माहिती पडतील. आणि जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.